नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या जगातलं सर्वात आश्चर्यजनक रहस्य काय आहे? चला आपण अशा शंभर लोकांबद्दल विचार करूया ज्यांनी वयाच्या पंचवीसाव्या वर्षी स्वतःच्या करिअरची सुरुवात केली. काय वाटतं तुम्हाला, वयाच्या पासष्टाव्या वर्षी त्यांच्या करिअरचं काय होईल? पंचवीसाव्या वर्षी जेव्हा त्यांनी करिअरला सुरुवात केली तेव्हा त्या सर्वांना विश्वास होता की ते यशस्वी होतील. यापैकी तुम्ही कुठल्याही व्यक्तीला विचारलं की तुला यशस्वी व्हायचं आहे का, तर तो म्हणेल नक्कीच. आणि तुम्हाला लक्षात येईलच की त्याच्या डोळ्यात जीवनाबद्दल एक उत्सुकता, एक जिज्ञासा आहे. त्याच्या डोळ्यात एक चमक आहे आणि त्याच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसत आहे. आणि जीवन त्या व्यक्तीसमोर एक सुंदर ॲडव्हेंचरसारखं आहे. पण हे सर्वजण जेव्हा वयाची पासष्टी गाठतील तेव्हा काय होईल माहीत आहे? त्यांच्या वयाच्या पासष्टाव्या वर्षी त्यांच्यापैकी एक श्रीमंत झाला असेल, चार जण फायनान्शियली इंडिपेंडंट झाले असतील, पण या वयातसुद्धा काम करत असतील आणि बाकीचे पंच्याण्णव खचले असतील. आता थोडा विचार करा, शंभर जणांपैकी फक्त पाचच जण एक स्तर गाठू शकले. उर्वरित इतके जास्त फेल का ठरले? पंचवीस वर्षाचे असताना त्यांच्या डोळ्यात असलेली ती चमक आणि चेहऱ्यावरचे निर्धार, त्याचं काय झालं? ते स्वप्न, त्या योजना, त्या आशा, या सर्वांचं काय झालं? माणसाला जे करायचं असतं आणि तो जे करू शकतो त्यामध्ये एवढं मोठं अंतर का? जर आम्ही असे म्हणतो की फक्त पाच टक्के लोकांनीच यशप्राप्ती केली तर आम्हाला यश म्हणजे काय हे स्पष्ट करावं लागेल. आणि ही आहे यशाची डेफिनेशन. यश म्हणजे एका महान ध्येयाला स्पष्टपणे ठरवून त्या दिशेने पुढे जाणे. एक माणूस जर अगोदर ठरवलेले ध्येय प्राप्त करण्याच्या दिशेने काम करत आहे व त्याला माहिती आहे की तो कुठे जातोय आणि त्याला कुठे जायचं आहे, तर तो माणूस यशस्वी आहे. जर तो असे करत नाही तर तो अयशस्वी आहे. थोडक्यात यश म्हणजे ठरवलेल्या ध्येयाला समोर ठेवून त्या दिशेने पुढे जाणे. आज आपल्यासमोर जे सगळ्यात मोठे आव्हान आहे ते आहे अनुरूपता, म्हणजे कुठलाही विचार न करता गर्दीसोबत राहण्याची मनस्थिती. म्हणजेच बहुतेक लोक तेच करत आहेत जे इतर करत आहेत आणि आपण असे का करत आहोत याचा ते विचार देखील करत नाहीत. वयाच्या जवळपास सात वर्षांपासून आपण शिक्षणाला सुरुवात करतो. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी आपण कमवायला सुरुवात करतो. त्याबरोबरच कुटुंबाची जबाबदारीसुद्धा घेतो. पण पासष्ट वर्षांचे झाल्यावर सुद्धा आपण हे समजू शकत नाही की फायनान्शियली आपण आत्मनिर्भर आणि निश्चिंत कसे होऊ. कारण फक्त एकच की आपण इतरांचं अनुकरण करतो. हेच आव्हान आहे की आपण त्या चुकीच्या आणि मोठ्या प्रमाणात असलेल्या पंच्याण्णव टक्के लोकांचं अनुकरण करत असतो जे यशस्वी होऊ शकले नाहीत.
आता प्रश्न असा आहे की लोक एवढ्या मोठ्या संख्येने इतरांचं अनुकरण का करतात? याचं उत्तर त्यांच्याजवळ सुद्धा नाही. या लोकांना असं वाटतं की परिस्थितीने त्यांचं जीवन एका साच्यात घातलंय. त्यांना विचारलं तर ते म्हणतील, सगळेच लोक सकाळी उठून कामावर निघून जातात आणि म्हणूनच ते स्वतःसुद्धा तसेच करत आहेत. आपण आता यशाच्या डेफिनेशनवर परत येऊ. यशस्वी कोण होतं? फक्त तीच व्यक्ती जी आपलं ध्येय ठरवून त्या दिशेने पुढे जाते. अशी व्यक्ती म्हणते की मला जीवनात अमुक बनायचं आहे आणि त्या दिशेने कामाला सुरुवात करते. ती प्रत्येक व्यक्ती सफल आहे जी सुरुवातीपासून स्वतःचे ठरवलेलं काम विचारपूर्वक करत आहे, कारण हे तेच काम आहे जे त्या व्यक्तीने पूर्ण विचारांती करण्याचं ठरवलं होतं. तुम्हाला कधी आश्चर्य नाही वाटलं का की जगात एवढे सगळे लोक खूप मेहनत आणि प्रामाणिकपणे काम करतात, पण त्यांना त्यांच्या आयुष्यात म्हणावं तसं यश प्राप्त होत नाही? तर दुसरीकडे काही लोकांना मेहनत न करता खूप यश मिळतं, म्हणजे त्यांच्याजवळ काहीतरी जादू आहे. लोक म्हणतात ती व्यक्ती अशी आहे की ती ज्या गोष्टीला हात लावते त्या गोष्टीचं सोनं होतं. तुम्हाला लक्षात आले का? एखादी व्यक्ती जी आयुष्यात यशस्वी झाली आहे ती नेहमीच यशाच्या दिशेने प्रयत्नशील असते आणि दुसरीकडे एक अयशस्वी व्यक्ती नेहमी अपयशाच्या दिशेने जाण्यासाठी प्रयत्नशील असते. असे फक्त ध्येयामुळे होते. आपल्यापैकी काही जणांकडे ध्येय असतात व ते त्याच दिशेने काम करतात. या उलट काही लोकांजवळ कुठलेही ध्येय नसतं. ध्येय बाळगणारे व्यक्ती सफल होतात कारण त्यांना माहीत असतं की त्यांना कुठल्या दिशेने पुढे जायचं आहे. आता एका अशा जहाजाबद्दल विचार करा जे पोर्टवरून निघणारच आहे, यात्रेची पूर्ण योजना नकाशासोबत घेऊन. जहाजाचे कॅप्टन आणि चालक ग्रुपच्या सदस्यांना हे व्यवस्थित माहिती आहे की त्यांना कुठे जायचं आहे आणि किती वेळ लागणार आहे. या जहाजासमोर एक स्पष्ट ध्येय आहे. स्पष्ट ध्येय आणि स्पष्ट मॅप ठेवणारे जहाज दहा हजार ट्रिप्सपैकी नऊ हजार नऊशे नव्याण्णव वेळा त्याच्या त्याच ध्येयावर पोहोचेल ज्यासाठी ते निघालं होतं, म्हणजे शंभर टक्के ध्येयावर. अशाच प्रकारे दुसऱ्या एका जहाजाचं उदाहरण घेऊया. फरक फक्त एवढाच आहे की या जहाजावर कुणी कॅप्टन किंवा कुठलाही चालक सदस्य नाही. या जहाजासमोर कुठलेच ध्येय नाही आणि कसलाही उद्देश नाही. फक्त इंजिन स्टार्ट करून त्या जहाजाला सोडलं जातं. मला वाटतं की माझ्या या मताशी तुम्ही सुद्धा सहमत असाल की पोर्टवरून एकदा हे जहाज निघाल्यानंतर एकतर बुडेल किंवा वादळात सापडेल किंवा कुठल्या तरी निर्मनुष्य लँडवर जाऊन पोहोचेल. हे जहाज कुठेच पोहोचू शकणार नाही, कारण या जहाजासमोर कुठलंही ध्येय नाही ना कुठले मार्गदर्शक. अगदी हीच गोष्ट मनुष्याला सुद्धा लागू होते.
चला आता आपण जगातल्या सगळ्यात आश्चर्यजनक रहस्याकडे, म्हणजेच जी गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो त्या गोष्टीकडे वळू. जीवनात स्पष्ट ध्येय असणारे लोक का यशस्वी होतात आणि ध्येयविहीन लोक का अयशस्वी होतात? जे मी तुम्हाला सांगणार आहे ते जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतलं तर तुमचं जीवन आज जसं आहे तसं राहणार नाही. तुम्हाला बऱ्याच वर्षांपासून पाहिजे असलेलं सौभाग्य तुम्हाला अचानक मिळेल. तुम्हाला जे काही पाहिजे आहे ते सगळं तुमच्यापुढे साकार होईल आणि तुम्ही त्या सगळ्या चिंता, समस्या आणि परिस्थितीमधून मुक्त व्हाल. यश आणि अपयशाची ती चावी आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे. आपण जसा विचार करतो तसंच आपलं आयुष्य घडतं. संपूर्ण इतिहासात हे महान बुद्धिमान लोक झालेले आहेत, मग ते शिक्षक असो, तत्वज्ञानी असो किंवा पैगंबर असो, त्यांच्या विचारात बऱ्याच मुद्द्यांबद्दल मतभेद असतील, पण या मुद्द्यावर मात्र त्यांची संपूर्ण सहमती आहे. महान रोम सम्राट म्हणतात, माणसाचे विचार जसे असतात तसेच त्याचं जीवन घडतं. माणसाची इच्छा असेल तर त्याने संयम ठेवला तर प्रत्येक गोष्ट त्याला मिळू शकते. की एक निश्चित ध्येय असणारा माणूस कुठल्याही परिस्थितीत आपल्या ध्येयाला पूर्ण करू शकतो आणि जर त्याची मजबूत इच्छाशक्ती असेल तर त्याच्या मार्गात कुठलीही अडचण टिकत नाही. एक माणूस तसाच बनतो जसा तो पूर्ण दिवसभर विचार करतो. माणसाने आपल्या विचारांचा दृष्टिकोन बदलला तर तो स्वतःचं जीवनसुद्धा बदलू शकतो. की आवश्यकता फक्त याच गोष्टीची आहे की आपण आपल्या जीवनात आपल्याला पाहिजे असलेल्या गोष्टींना त्या वास्तविक जीवनात जणू घडतच आहेत असा विचार केला पाहिजे. हळूहळू त्या विचारांचा जीवनाशी असा संपर्क होईल की जीवनात पाहिजे असलेल्या गोष्टी वस्तुस्थितीमध्ये येऊन प्रत्यक्षात आपल्या विचारांशी, आपल्या सवयीशी व आपल्या भावनांशी अशा प्रकारे मिसळतील की आपला विश्वास साकार होतो. जर तुमची श्रीमंत होण्याची इच्छा असेल तर तुम्ही निश्चितपणे श्रीमंत व्हाल. जर तुम्हाला विद्वान होण्याची इच्छा असेल तर तुम्ही निश्चित विद्वान व्हाल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला भला माणूस व्हायचं असेल तर तुम्ही भला माणूस व्हाल. तुम्हाला फक्त एकच करायचं आहे की आपल्या वस्तुविशेष किंवा ध्येयासाठी वास्तविक इच्छाशक्ती विकसित करायची आहे आणि त्या दरम्यान ते ध्येय तुमच्यासमोर असलं पाहिजे. एकाच वेळी शेकडो वेगवेगळ्या गोष्टींवर तुमचं ध्यान भटकतं आहे असं व्हायला नकोय. की जो विश्वास करतो त्याच्यासाठी सगळं काही शक्य आहे. डॉक्टर नॉर्मन पियलने म्हटलं आहे की सृष्टीच्या सर्वात महान नियमांमध्ये हे एक आहे, जर का तुमचे विचार नकारात्मक असतील तर नकारात्मक परिणामच तुमच्यासमोर येतील आणि जर तुम्ही सकारात्मक विचार केला तर तुम्ही ते करणार आहात त्याचा परिणामसुद्धा सकारात्मकच असेल. ही एक साधारण वास्तविकता आहे जी समृद्धी आणि यशाच्या या आश्चर्यजनक नियमाचा आधार आहे. फक्त चार शब्दात सांगायचं झालं तर विश्वास करा आणि यशस्वी व्हा.
लोक त्यांच्या परिस्थितीसाठी नेहमी त्यांच्या परिस्थितीला दोष देतात, पण माझा परिस्थितीवर विश्वास नाही. या जगात यश करणारे ते लोक आहेत ज्यांनी कामाची सुरुवात केली आणि स्वतःच्या मनासारखी परिस्थिती निर्माण केली. ही वास्तविकता किती सुखद आहे ना? हो ना? आणि ज्याचा यावर विश्वास आहे त्यांनी यश प्राप्त केलंय. आपण जसा विचार करतो तसं आपलं आयुष्य घडतं. म्हणूनच आपण एखाद्या ठोस आणि अर्थपूर्ण ध्येयाचा विचार केला तर आपण ते नक्की प्राप्त करू शकता. आता आपण हे समजून घेऊ की हे सर्व कसं काम करतं, का आपण तसे घडतो जसं आपण विचार करतो. कल्पना करा की शेतकऱ्याजवळ थोडी जमीन आहे. जमीन खूप चांगली आणि सुपीक आहे. जमिनीत काय पेरायला पाहिजे हा निर्णय पूर्णपणे शेतकऱ्याचा आहे. जमिनीला यात काही स्वारस्य नाही आहे. हे लक्षात घ्या, माणसाचं मनसुद्धा जमिनीसारखं आहे. खरं तर आम्ही मानवी मनाच्या तुलनेत जमिनीचं उदाहरण देतोय. जमिनीप्रमाणेच आपल्या मनाला सुद्धा या गोष्टींची काहीही स्वारस्य नाही आहे की आपण त्याच्यात कुठले विचार पेरत आहोत. फक्त जे काही यात पेरलं जातं त्याचंच पीक ते आपल्याला परत देईल. जर आपण सकारात्मक विचार पेरले तर यशाचं पीक मिळेल आणि नकारात्मक पेरणी केली तर अपयशच हाती येईल. मानवी मन तर जमिनीपेक्षा जास्त विश्वासू आहे, खूप जास्त सुपीक आहे आणि खूप जास्त चमत्कारी आहे. पण हे जमिनीच्या सिद्धांतावरच काम करतं. हे सुद्धा या गोष्टीची चिंता करत नाही की आपण काय पेरतो आहोत. फक्त जे काही पेरलं जाईल ते त्याला परत करतं. मग ते यश असो की अपयश असो, एक निश्चित ध्येय असो की कन्फ्युजन असो, गैरसमज असो, भय असो किंवा चिंता असो, काहीही असो, जे काही आपण यात टाकू तेच आपल्याला परत करतोय. आपण कल्पनाही करू शकत नाही अशा सुखसमृद्धी यात भरलेल्या आहेत. यात जर आपण सकारात्मक विचार टाकले तर ते आपल्याला भरपूर यश आणि समृद्धी परत देईल. तुम्ही म्हणू शकता की जर का हे खरं आहे तर लोक आपल्या मनाचा जास्त वापर का करत नाहीत? आपलं मन हे एका प्रगत रूपात आपल्याला जन्मापासूनच मिळालेलं आहे, निशुल्क आणि मोफत. आणि ज्या गोष्टी आपल्याला मोफत मिळतात त्यांना आपण कमी महत्त्व देतो. महत्त्व देतो त्या गोष्टींना ज्या पैशांनी मिळतात. वस्तुस्थिती या उलट आहे. वास्तविकपणे आज ज्या काही गोष्टी आपल्या जीवनात महत्त्वाच्या आहेत त्या आपल्याला निशुल्क उपलब्ध आहेत. आपलं मन, आपला आत्मा, आपलं शरीर, आपल्या आशा, आपले स्वप्न, आपल्या आकांक्षा, आपली बुद्धी, कुटुंब, मुलं आणि मित्रांचं प्रेम. इतकंच काय तर नैसर्गिक भेट, हवा, ऊन आणि पाऊससुद्धा. या सगळ्या अनमोल गोष्टी आपल्याला निशुल्क मिळालेल्या आहेत आणि ज्या गोष्टींसाठी आपण पैसे मोजतो त्या यांच्या तुलनेत फारच हलक्या आहेत. स्तरहीन आणि त्यांना कुठल्याही गोष्टींनी बदलता येऊ शकतं. पण निसर्गाकडून मिळत असलेल्या गोष्टी कधी बदलल्या जाऊ शकत नाहीत.
आणि दुसरी गोष्ट अशी की मानवी मनाच्या शक्तीचा पुरेसा उपयोग झालेला नाही. मन एवढं शक्तिशाली आहे की त्याला जे कुठलं काम आपण देऊ ते ते करू शकतं. पण सहसा आपण मोठ्या आणि महत्त्वाच्या कामाऐवजी लहानसहान कामासाठी याचा उपयोग करतो. तुम्हाला फक्त हेच करायचं आहे की या ध्येयरूपी बीजाचं रोपण तुमच्या मनात करायचं आहे. मनापासून एकाग्र होऊन याची काळजी घ्या. ध्येयाच्या दिशेने पुढे जा, कार्यशील राहा आणि एक दिवस तुमचं स्वप्न वस्तुस्थितीमध्ये बदलेल. असं होईलच, कारण याशिवाय दुसरा मार्गच नाही. तुम्हाला फक्त हे माहीत पाहिजे की तुम्ही कुठे जात आहात आणि कुठल्या दिशेने जात आहात. बाकी सर्व प्रश्न जसजसे तुमच्यासमोर येतील त्यांची उत्तरंसुद्धा तुम्हाला आपोआप मिळत जातील. तुम्ही धर्म उपदेशाचे हे शब्द लक्षात ठेवा आणि त्याला परीक्षणादरम्यान रोज तुमच्यासमोर ठेवा. प्रश्न विचारा आणि त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल. शोधा आणि ते तुम्हाला सापडेल. दरवाजा ठोठवा आणि तो उघडेल. कारण प्रत्येक अशी व्यक्ती जिच्याजवळ जिज्ञासा असते उत्तर मिळते. जी व्यक्ती शोध घेते तिला ते प्राप्त होतं आणि जी व्यक्ती दार ठोठावते तिच्यासाठी ते उघडतं. स्वतःची तुलना कधीच पैशाने करू नका. या उलट मेहनत, कार्य, सेवा, स्वप्न या सर्वांना साकार करण्याचं प्रबळ इच्छा मागा. तुम्ही असं करून बघा, मग पहा तुमच्याजवळ किती मोठी संपत्ती आणि समृद्धी येईल. या नियमाला कुठलाच अपवाद नाही. एकदा का हा नियम व्यवस्थित समजून घेतला तर कुणीही विचारशील व्यक्ती स्वतःचं भाग्य स्वतः बदलू शकते. या नवीन पद्धतीने जीवन जगा आणि विपुलतेचं द्वार तुमच्या समक्ष उघडेल आणि चारही दिशांनी सुखसमृद्धीचा असा पाऊस पडेल की ज्याचा तुम्ही स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल. पैसे भरपूर मिळतील, पण त्यापेक्षा जास्त महत्त्वाची आहे शांती. आणि हा नियम आत्मसात केल्यानंतर तुमची गणना त्या अतिशय थोड्या लोकांमध्ये होईल जे शांत, आनंदी आणि यशस्वी जीवन जगत आहेत. आजपासून सुरू करा. लक्षात ठेवा, गमवायला तुमच्याकडे काहीच नाही, पण प्राप्त करण्यासाठी एक नवीन जीवन तुमच्यासमोर आहे. मंडळी, हा सकारात्मक व्हिडिओ आपल्याबरोबर इतरांचंही जीवन बदलू शकतो. आपल्या जवळच्या एका व्यक्तीला हा व्हिडिओ पाठवा आणि आठवड्यातून किमान एकदा तरी नक्कीच ऐकत राहा.